आज 5 सप्टेंबर 2024 संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिन हा साजरा करण्यात येतो आहे. परंतु मागील 20 वर्षापासून विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांसाठी शासनानं अजूनपर्यंत 100% वेतन दिले नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण अंशतः अनुदानित शाळांमध्ये शिक्षक दिन हा काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. कारण मागील 12 जुलै 2024 रोजी माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी घोषणा केली होती सभागृहामध्ये की 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा देण्यात येईल, परंतु त्या घोषणेची अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही आणि ती अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी त्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलन तसेच कोल्हापूर येथे आमच्या महाराष्ट्र राज्य कायमी अनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष माननीय जगदाळे सर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. आजची परिस्थिती बघता त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. तर हा एक शासनाला जाग यावी आणि लवकरात लवकर आमच्या या पवित्र विद्यादानाचे कार्य करणाऱ्या विना अनुदानित बांधवांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा 5 सप्टेंबर शिक्षक दिन हा काळा दिवस म्हणून साजरा करीत आहोत.